आमचं हेच मत आहे की ज्या ठिकाणी काँग्रेसवर, ज्या चिन्हावर काँग्रेसच्या जे कोण उमेदवार असतील, आपल्याला प्रणिती शिंदे, सुशीलकुमार शिंदेचा हात या ठिकाणी साहेबांचा बळकट करायचा असेल, सोनिया गांधी, राहुल गांधी, खरगे साहेबांचा हात बळकट करायचा असेल, तर जे जे उमेदवार काँग्रेस पक्षाचे असतील त्यांना आपल्याला विजय करायचा आहे. आपण एक प्रोसेस करतोय, आपण बघतोय काँग्रेस किती मजबूत आहे. गेल्या पंधरा दिवसामध्ये यांना अनेक पेपरवाल्यांनी याची दखल घेतली, आज काँग्रेस मालामाल झाला, काय काय पेपरला आलाय. वीस हजार किंमत असताना देखील जवळ छप्पन ते पंचावन्न लोकांनी अर्ज घ्यावा. मला याच्या पुढे महानगरपालिकेमध्ये काय होईल असं वाटायलंय. महानगरपालिकेमध्ये जर काँग्रेसचं या ठिकाणी अण्णा हे आता फ्लो बघितला तर काँग्रेसला आता कोणी थांबवू शकणार असा फ्लो आहे काँग्रेसचा. या ठिकाणी जिल्ह्यात शहरामध्ये ज्याप्रमाणे आता आपण बघतो की एकच आपला आमदार होता, पण मला भविष्य काळात या ठिकाणी चारीच्या चारी जे काँग्रेसच्या चिन्हावर उभारतील ते सगळे निवडून येईल असं खात्री या ठिकाणी वाटायला लागले. आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये सत्ता शंभर टक्के आपली येणार आहे. राज्यात तर आता तुम्ही बघता कालचा सर्वे झालाय, फक्त भारतीय जनता पार्टी पासष्ट दाखवायला आहे. जे फुल खंबीने या ठिकाणी काँग्रेस महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि यांच्या इतिहासात साक्षीदार तुम्ही या ठिकाणी होणार आहात. कोण म्हणता म्हणत होतं की पाच आमदार असताना ताई आहे, पाच आमदार असताना ताई खासदार होतील कोणी म्हणत नव्हतं, पण त्यांनी इतिहास केला आणि तो इतिहास आपला सोलापूर शहराचा आज दिल्लीमध्ये खऱ्या अर्थानं आपण बघता कशा पद्धतीनं ताई त्या सभागृहामध्ये एक एक विषय मांडतात. मला आनंद आहे आज शहर उत्तरमध्ये तुम्ही वातावरण निर्मिती केली, हजारो लोक त्या ठिकाणी चालत ह्या महा आपल्या काँग्रेस भवनला आले. दादा तुम्हाला सलाम, तुमच्या कामाला सलाम. उगाच कोण इथे येत नाही, हो उगाच कोण एवढ्या उन्हात तानाचा दादा येत नाही. आणि खऱ्या अर्थानं अण्णा तुमचा पुतण्या म्हणून, बाबूर अण्णाचा चाकोत्याचा नातू म्हणून आज खऱ्या अर्थानं शोभत आहे. आज चाकोते घराणे शान म्हणलं तर अवघड नाही, अशा पद्धतीने सुदीप दादाने एंट्री केली म्हणून काँग्रेस भवनमध्ये तुमच्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. एवढ्या उन्हात तानामध्ये आपल्या सगळ्या माता भगिनी, सर्व आमची युवक मंडळी ह्या ठिकाणी इथं आलात, आपण फॉर्म भराला आणि एक वातावरण निर्मिती सोलापूर शहरामध्ये केलात. निश्चित तिकिटाचा अधिकार सर्व शिंदे साहेब आणि आपल्या ताईला नाना पटोलेला आहेत, ते जे निर्णय घेतील ते आपल्याला सगळ्याला मान्य राहील. इथं आपण आलात, आपल्या सगळ्यांचं आभार व्यक्त करतो.